या जन्मतारखेला जन्मलेल्या लोकांना वयाच्या 40व्या वर्षानंतर मिळतं धनसंपत्ती, पैसा. अंकशास्त्रानुसार व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीचा स्वभाव, व्यवहार, भविष्य, वैवाहिक जीवन, करिअर, आर्थिक स्थिती इत्यादीविषयी जाणून घेता येते. जन्मतारखेनुसार प्रत्येक राशीचा मुलांक अंक हा वेगवेगळा असतो आणि प्रत्येक मुलांकांचा स्वामी ग्रहसुद्धा वेगळा असतो. 42व्या वर्षापर्यंत करावा लागतो संघर्ष. ज्या लोकांचा जन्म 4, 13, 22 आणि 31 तारखेला होतो त्या लोकांचा मुलांक 4 असतो. या मुलांकाचा स्वामी ग्रह राहू असतो. राहू सुरुवातीला कष्ट देतात आणि नंतर अपार यश देतात. ज्या लोकांवर राहूचा प्रभाव दिसून येतो त्यांना 42 वर्षानंतर भरपूर यश मिळते. राहू हा अचानक व्यक्तीच्या आयुष्यात बदल घडवून आणतो, म्हणजेच व्यक्तीला अचानक धनलाभ आणि यश मिळतो. कसा असतो यांचा स्वभाव? ज्या लोकांचा मुलांक 4 असतो ते उत्तम योजना आखतात. ते नेहमी व्यावहारिक होऊन विचार करतात. ते स्वभावाने थोडे रहस्यमयी असतात. ते सहसा व्यक्त होत नाहीत आणि फार बोलत नाहीत. हे लोक अत्यंत हट्टी आणि त्यांच्या मनाचे मालक असतात. त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जगायला आवडतात. ते अनेकदा कोणीही दिलेला सल्ला ऐकत नाही. याच कारणाने त्यांना अनेकदा चुकीच्या सवयी अंगीकारतात आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होते. या लोकांना बदलण्याची सवय नसते. ते जसे जगतात तसे जगणे त्यांना आवडते. त्यांना कोणत्याही नवीन वातावरणाशी जुळवून घेणे आवडत नाही. राहू हा मुलांक 4च्या लोकांचा अधिपती ग्रह आहे. त्याची खासियत ही आहे की हे लोक इतरांना कधीही दुःखी पाहू शकत नाही. हे लोक जन्मताच प्रामाणिक आणि मेहनती असतात. या लोकांना इतरांशी मैत्री करणे आणि लोकांमध्ये मिसळणे आवडत नाही. त्यांना एकटे राहायला आवडते. ज्यांच्याशी त्यांचे जवळचे नाते आहे त्यांच्याशी ते प्रामाणिक नाते जगतात आणि मनापासून या नात्यात राहतात. अंकशास्त्रानुसार हे लोक व्यावहारिक आणि विश्वासार्ह असतात. आयुष्यात चढ उतार आले तरी हे लोक जिद्दीने आपले ध्येय साध्य करतात. त्यांचा स्वभाव साधा असतो. त्यांच्या कौशल्य आणि प्रामाणिकपणेमुळे हे लोक त्यांना पसंत करतात. हे लोक तडजोड वृत्तीचे असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.